हा गैरसमज आहे, कारण मराठा आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी आणि आत्ता माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वातली महायुती संवेदनशील आहे, सकारात्मक आहे. मराठा आरक्षण माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं, ते हायकोर्टात टिकवलं, पण माननीय उद्धवजींनी मराठा आरक्षण टिकवलं नाही. माननीय शरद पवार साहेब नेहमीच मराठा आरक्षणाच्या विरोधात राहिले. आदरणीय श्रीमती शालिनीताई पाटील यांनी एक लेखी पत्र मराठा आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये लिहिल्यानंतर त्यांना पक्षातून बाहेर करण्याचं काम सुद्धा हे माननीय शरद पवार साहेबांनी केलं. शरद पवार साहेबांचे व्हिडिओ आहे की आरक्षणाची गरज नाही. आणि म्हणून मी मराठा समाजातील तमाम बंधू भगिनींना आवाहनही करेन, आग्रह करेन की तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या. तुमच्या सोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातले सर्व शिवभक्त मुख्यमंत्री असतील, शिवभक्त उपमुख्यमंत्री असतील आणि सर्व महायुतीचे आमदार खासदार तुमच्या आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला न्याय देण्यासाठी सकारात्मक आहे. शरद पवार साहेबांना कधीतरी एकदा भूमिका विचारा की तुम्ही जी मागणी करता आहात ती लेखी त्यांच्याकडून लिहून घ्या शरद पवार साहेबांकडून की ही मागणी आम्हाला मान्य आहे आणि मग आम्हाला काय विरोध करायचा तो विरोध.
सर, संजय राऊत म्हणतात आहेत की भाजपामध्येच फडणवीसांचे पाय कापून मुख्यमंत्री होऊ पाहणारे अनेक लोक आहेत, असा त्यांचा थेट आरोप आहे.
ठीक आहे, त्यांना काही स्वप्न पडत असेल तर त्याला कायद्याने थांबवता येत नाही की भारतीय जनता पार्टीमध्ये असे काही मुख्यमंत्री पदाचे इच्छुक उमेदवार आहे हे त्यांच्या महाविकास आघाडीवरून त्यांना वाटतं, कारण त्यांच्या पक्षामध्ये जी यादी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आमच्यापाशी लोक बोलतात महाविकास आघाडीचे, दहाच्या वरती ही मुख्यमंत्री झाली. भारतीय जनता पार्टीचं तर उद्दिष्ट अतिशय साधं स्पष्ट आहे. पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. हा भाव घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते. प्रणाम करो इस धरती को जिसने हमको जन्म दिया. पण त्यांना त्यांच्याच पक्षामध्ये एवढेही मुख्यमंत्री आहे म्हणून मग चष्मा तसा घातला तर दुसऱ्या पक्षामध्ये तसंच दिसतं.
सर, आज संघ आणि भाजपची संयुक्तिक बैठक झाली. खरं तर ऑर्गनायझर या वृत्तपत्रातून संघाच्या मुखपत्र मांडलं जातं, त्याच्यातूनच संपूर्ण टीका जी आहे ती भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वावरती करण्यात आली की भाजपचे नेते लोकसभेच्या निवडणुकीत हवेत होते. आजच्या या बैठकीमध्ये संघाच्या वरिष्ठांकडनं काही का टोचले गेले का? काय आता कॉर्डिनेशनचं स्वरूप असणार आहे आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या?
अहो, संघाची बैठक ही सत्ता, निवडणुका, खुर्ची यासाठी कदापिही होत नाही. संघाची जी बैठक असते ही बैठक जनतेला सेवा देताना किती समर्पित भावनेने आम्ही देऊ शकतो. आमच्यासाठी राष्ट्रसेवा देहाकडून देशा देवाकडे जाताना, देहातून देवाकडे जाताना या प्रवासात देश लागतो आणि देशाला आम्ही काहीतरी देणं लागतो, हा भाव त्या बैठकीचा असतो. आपला गैरसमज आहे, ज्यांना संघ कधी समजला नाही, की अशा बैठकींमध्ये खुर्ची, सत्ता, निवडणूक, जयकार हा होत नाही. आमचं देणं, दायित्व, जबाबदारी, कर्तव्य यावर चर्चा होते. आम्ही त्यागाने जी सेवा देऊ शकतो देशाला, ती देहाकडून देवाकडे जाताना या देशासाठी काय करू शकतो याची चर्चा होते.
भाऊ, कॅबिनेट पाटील हे वेळ देत नाही. दोन दिवसापासून मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांचे ओएसडी सुद्धा फोन घेत नाही. कशा पद्धतीने बघताय?
नाही, कदाचित एखाद्या व्यस्तते पक्षाच्या बैठकीत घेत नाही, पण तुम्ही प्रश्न विचारला तर मी निश्चितपणे विखे पाटील साहेबांच्या अशी दूरध्वनीवर संवाद करत त्यांच्या कानावर हे निश्चित टाकेन की आपल्याच महायुतीचा आमदार अशी तक्रार करत असेल तर तपासून घेतली पाहिजे. कधी कधी एखादा O S D P A कामाच्या व्यस्ततेमध्ये फोन घेत नसेल, पण राधाकृष्ण विखे पाटील यांचं काम हे निश्चितच उत्तम आहे. एखादा अनुभव कधी कधी येतो, तर मला वाटतं की त्या अनुभवावरून एखाद्या विभागाची आपण मूल्यांकन करता कामा नये.
भाऊ, हिंदी में अ, जानना चाहेंगे कि उद्धव जी कह रहे कि दिल्ली की बूट चाटने वाली सरकार बैठी है, तब तक महाराष्ट्र की न्यूज होती रहेगी. आदित्य ठाकरे कह रहे कि सबसे ज्यादा टैक्स महाराष्ट्र से जाता है, लेकिन महाराष्ट्र को नहीं दिया, सिर्फ बिहार और उनको दिया. और राहुल गांधी कह रहे कि कुर्सी बचाने वाला बजट था ये सरकार ने.
मुझे पता नहीं अभी महाविकास आघाड़ी में कौन किसके बूट चाट रहा है, कौन किसके बूट चाट रहा महाविकास आघाड़ी में पता नहीं, मगर जब जब सोनिया जी मनमोहन सिंह जी की सरकार थी तो महाराष्ट्र को केंद्र सरकार के माध्यम से जो सहायक अनुदान और हमारा टैक्स का हिस्सा मिलता था, जिसकी बात माननीय उद्धव जी कर रहे हैं, तेरह चौदह में हमको हिस्सा मिला है उनतीस हजार आठ सौ उनतीस करोड़, और अभी पिछले साल हमको हिस्सा मिला है। जिस सरकार के बारे में आपके हृदय में इतना जहर है, महाराष्ट्र को हिस्सा मिला है एक लाख, पिछले साल एक लाख पैंतीस हजार अट्ठानवे करोड़, और इस साल बजट का आवंटन ये उनके सरकार से सवा तीन गुना है. तो मुझे लगता है कि कोई क्या कहता है ये तो महत्वपूर्ण नहीं है. महाराष्ट्र सरकार के मंत्रालय के वित्त विभाग में जो आंकड़े हैं वो ज्यादा महत्वपूर्ण है. नहीं तो आप तो बूट चाटने की बात कर रहे हो, टीका करने का भी स्तर होता है, और लोग जानते हैं कि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे के विचारों को किन्होंने समाप्त किया. बाला साहब ने कहा था कि कांग्रेस के साथ जाना है, इसका मतलब मैं अपनी दुकान बंद कर दूंगा. स्वातंत्र्यवीर सावरकर जी के बारे में मणिशंकर अय्यर ने जब अभद्र शब्दों का इस्तेमाल किया तो बाला साहब ने जीवन में पहली बार चप्पल निकालकर मणिशंकर अय्यर के गाल पे दे मारी, मणिशंकर अय्यर के चित्र के गाल पे.
इतना गुस्सा था. आज वही कांग्रेस वालों के साथ जाना पड़ता है और वो कह रहे हैं कि हम छियानवे जगह देंगे. हमारे साथ तो थे तो एक सौ तेईस जगह मिली, हमारे साथ थे तो अठारह सांसद चुन के आए, अभी अठारह से आधे हो गए. अब विधानसभा में भी जो जगह हमारे साथ मिली थी उससे भी आधी मिल गई.